चिंता एक अशी गोष्ट आहे जी आपल्या मनातल्या सगळ्या आनंदाला संपवून टाकते. खूप जास्त चिंता करणारे व्यक्ती तुम्हाला कधीच खुश दिसणार नाहीत. चिंतेत अडकलेला व्यक्ती एकाच गोष्टीचा विचार पुन्हा पुन्हा करत राहतो. भलेही अशा व्यक्तीसमोर काहीही आणून ठेवा, त्याला कितीही आनंदाच्या गोष्टी देऊन जा, त्याच्या आजूबाजूला काहीही घडत असू द्या, तो त्याच्या विचारातून बाहेरच येत नाही. त्याला त्याच्या विचारातून बाहेर निघताच येत नाही. कोणती तरी स्पेसिफिक अशी गोष्ट असते जिचा त्या व्यक्तीला खूप जास्त त्रास होत असतो आणि त्यामुळे ती गोष्ट काहीही केल्या त्या व्यक्तीच्या विचारातून जात नाही. आणि यामुळे काय होतं माहिती आहे का, जो व्यक्ती जास्त चिंता करतो ना, त्याच्या मनात दिवस रात्र तेच चालू असतं. असा व्यक्ती कधीच पर्सेंटमध्ये राहू शकत नाही आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबावर, त्याच्या हेल्थवर आणि त्याच्या बऱ्याच गोष्टीवर परिणाम होतो. चिंता करणाऱ्या व्यक्तीची चिडचिडसुद्धा खूप होते. त्यालाही कळत नाही कशा प्रकारे ते छोट्या छोट्या गोष्टीवरून दुसऱ्यावर राग करतो. त्याच्या मनात अशांती असते, निगेटिव्हिटी असते, त्याला रात्री झोपसुद्धा येत नाही आणि बऱ्याचशा प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. जितकी जास्त तुम्ही चिंता करता ना, तितकं खरं तर काही घडलेलंच नसतं. जेवढा जास्त, जेवढा मोठा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता, ती गोष्ट तेवढी मोठी नसतेच. तुम्ही विचार करून करून तिला तेवढं मोठं बनवता. काही जण म्हणतील की तुला काय माहिती आहे आमच्या लाईफबद्दल, आम्हाला किती टेन्शन आहे आणि आम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये आहोत, तू आम्हाला काय सांगतेस की चिंता करू नकोस, विचार करू नकोस. आम्ही विचार करत नाही, विचार येतात. पण बघा, कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन विचार करणं किंवा चिंता करणं हे नाही आहे ना. माहिती आहे की खूप मोठ्या प्रॉब्लेम्स असू शकतो, खूप मोठा, कारण प्रत्येकाला असंच वाटतं की माझा प्रॉब्लेमच मोठा आहे आणि असतो सुद्धा. पण कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन चिंता करणं नसतं ना. आणि जो व्यक्ती त्याच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढू शकत नसेल ना, अशा व्यक्ती स्वतःसाठी एक मोठा प्रॉब्लेम असतो. म्हणून चिंता करू नका, सोल्युशन काढा, काहीतरी कृती करा, पॉझिटिव्ह विचार करा. विचार करायचाच असेल तर सोल्युशनवर विचार करा. माझ्यासमोर जी सिच्युएशन आहे तिच्याशी मी कसं डील करू हा विचार करा. चिंता आणि विचार या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपला उद्या तर खराब होतोच, पण आपला आजसुद्धा खराब होतो. आपण आपल्या आजमध्येही पूर्णपणे जगू शकत नाही. चिंता म्हणजे काय? असं का होतंय, तसं का होतंय, असं का घडत नाहीये, माझ्या मनासारखं का होत नाहीये, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, असे खूप सारे विचार म्हणजे चिंता. बरोबर ना? असेच विचार येतात ना, हे असं कसं घडलं, ते व्हायला नको होतं, तो मला असं कसं बोलला, असं माझ्यासोबतच का घडतंय. चिंता आपण त्याच गोष्टींची करतो जे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. आणि ज्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत ना, त्या गोष्टींचा विचार करून तुम्ही काय मिळवून घ्याल?
बघा, चिंतेपासून दूर राहायचं आहे ना, तर या 5 गोष्टी लक्षात ठेवा. उद्या काय होईल, उद्या काय घडेल या विचाराने तुमचा आज खराब करू नका. आणि उद्या काय होणार आहे हे आपण बदलू शकत नाही. जे घडणार आहे ते घडणार आहे. मग तो विचार करून आपण आज आपला कशासाठी खराब करायचा? उद्या तुम्ही काय करणार आहात हे तुमच्या आता हातात नाहीये आणि तुमच्या आता हातात तुमचा आज आहे. तुम्ही आता तुम्हाला हवं ते करू शकताय, ते करा, त्याच्याकडे फोकस करा. हे सगळं आपण का करत आहोत? आनंदासाठी की फायनली माझे सगळे प्रॉब्लेम संपतील आणि मी आनंदात राहील, सुखात राहील. बघा, लाईफमध्ये असं कधीच होत नाही. एक संपली की दुसरी अडचण ही येतेच. आणि अशा परिस्थितीत आपण जर खुश होण्याचा आशेने बघत राहिलो ना, तर आपल्याला कधीच खुशी मिळणार नाही, कधीच आनंद मिळणार नाही. म्हणून खुश होण्यासाठी काही उत्सवाचा विचार करा. आजच्या दिवसालाच उत्सव बनवून टाका. तुमच्या आजमध्ये खुश राहायला शिका. ज्या गोष्टी तुमच्या मेंटली हेल्थसाठी चांगल्या नाहीत ना, त्या गोष्टी let go करा. त्या गोष्टींना विसरायला शिका. बघा, अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या पास्टमध्ये घडलेल्या असतात, ज्यांना आपण काहीही करून बदलू शकत नाही. अशा गोष्टींचा विचार करू नका, कारण अशा गोष्टींचा विचार करून आपल्याला फक्त दुःख मिळतं. आणि या गोष्टी अशा असतात ज्या आपल्या हातात नसतात, आपल्या हातातून निघून गेलेल्या असतात. आपण काहीही केल्या त्यांना बदलू शकत नाही. या गोष्टींचा परिणाम आपल्या मेंटल हेल्थवर होत असतो. ज्या गोष्टी आता तुमच्या हातात नाहीत ना, त्या गोष्टींचा विचार करत आता तुमच्या हातात जे काही आहे ते तुम्ही गमवाल. लक्षात घ्या. ही इच्छा करणं सोडून द्या की लोक आणि परिस्थिती हे तुमच्यानुसार असतील. बघा, लोक आणि परिस्थिती कधीही आपल्यानुसार घडत नाही आणि आपल्यानुसार वागत देखील नाही. परिस्थिती आणि लोक कधीच कोणाच्याच कंट्रोलमध्ये नसतात. आणि ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात ना, त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला ना, तर आपल्यालाच त्रास होतो, खूप जास्त त्रास होतो. म्हणून तो असा असला पाहिजे, त्याने असं केलं पाहिजे, ही गोष्ट अशी घडली पाहिजे असं मानणं सोडून द्या. जे काही आहे त्याला ॲक्सेप्ट करायला शिका. कारण तुम्ही जितकं या गोष्टींना बदलण्याचा प्रयत्न कराल ना, तितक्या या सगळ्या गोष्टी हे लोक तुमच्या विरुद्ध होत जातील आणि मग तुम्हाला जास्त त्रास सहन करावा लागेल. प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःला दोष देणं बंद करा. आपण नेहमी स्वतःला दोष देतो, माझ्यामुळे असं झालं, मी असाच आहे, माझ्याकडून काही होत नाही. बघा, स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार करू नका. असा विचार करू नका की सगळे दुःख मलाच आहे, सगळं मलाच सहन करावं लागतं. बघा, तुम्ही अजिबात चुकीचे नाही आहात. जे काही घडलंय ते असेच घडून गेले आहे, त्याबद्दल स्वतःला दोष देत बसू नका. आणि ही गोष्ट स्वतःला सांगून द्या की प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, फक्त तुम्हालाच नाही आहेत, मलाही आहेत. प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेत आणि प्रत्येकाला त्या प्रॉब्लेम्ससोबत डील करावंच लागतं. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी फेस कराव्याच लागतात.
आणि काही गोष्टी सोडून द्या. तुम्ही काही ठेका नाही घेतलाय प्रत्येक गोष्ट सुधारायचा. काही गोष्टींना आपण काही केल्या बदलू शकत नाही, म्हणून त्या गोष्टी जशा आहेत तशा त्यांना राहू द्या. तुमच्या मनातल्या गोष्टींना मनातच ठेवू नका. काही वेळा खूप जण डिप्रेशनमध्ये जातात, विचारात अडकतात. हे का होतंय माहितीये? कारण त्यांच्या मनातल्या गोष्टी मनातच ठेवतात. ते आतल्या आत स्वतःला खात असतात, स्वतःला त्रास देत असतात आणि त्यामुळे ते कधीच खुश नाही राहू शकत. त्यांच्या आतल्या सगळ्या आनंदाला हरवून जातात. म्हणून काही गोष्टी बोलायला शिका. तुम्हाला कुणाचा त्रास होतोय, खूप जास्त त्रास होतोय आणि तुम्हीही ती गोष्ट सहन करताय, तर आता सहन करू नका. समोरच्याला बोलून टाका. तुमच्या मनात जे काही आहे ते एक्सप्रेस करा. तो काय म्हणेल, तो काय विचारेल, ती काय म्हणेल, तिला काय वाटेल हे विचारू नका. जर तुम्हाला वाटतंय ना की आता खूप झालं तर बोलून टाका. बघा, मनातल्या मनात रडण्यापेक्षा गोष्टी जर एखाद्या समोर एक्सप्रेस केल्या, बोलल्या तर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, बऱ्याचशा मिसअंडरस्टँडिंग दूर होतात. म्हणून जेव्हा गरज असेल तेव्हा बोला, सगळं काही एक्सप्रेस करा. मग तो तुमचा राग असेल ना तरीही प्रत्येक वेळी सगळं काही सहन करत बसू नका. जीवन जगणं खूप सोपं आहे, पण काय आहे माहिती आहे, आपण जगणं विसरून गेलोय, आपण विचारामध्ये गुंतून गेलोय, चिंतेत अडकलोय, आपण आपलं जीवन जगणंच विसरून गेलोय. बघा, तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींकडे लक्ष द्या, पर्सेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ज्या लोकांचा तुम्हाला त्रास होतोय, ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतोय त्यांना इग्नोर करायला शिका. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पटकन फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.